दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास बाभुळसर खुर्द, तालुका शिरूर, जिल्हा पुणे गावच्या हद्दीत बाभुळसर ते रांजणगाव जाणाऱ्या डांबरी रोडवर फिर्यादी मेघा राजाराम फंड, वय चाळीस वर्ष, व्यवसाय घरकाम, बाभुळसर खुर्द, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या व त्यांची बहीण सौ मीना घेमुड, वय बेचाळीस वर्ष, राहणार बाभुळसर खुर्द, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या दोघी उभ्या असताना महेश वसंत वाळके, राहणार बाभुळसर याने त्याच्या ताब्यातील महिंद्रा गाडी रहदारीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून अविचाराने चालवून साईडपट्टीवर उभी असलेली बहीण सौ मीना रवी घेमुड हिला ठोकर मारली. तिला तातडीने उपचाराची गरज असताना देखील तेथे तो न थांबता पळून गेला. घेमुड यांच्या डोक्याला मारहाण व गंभीर दुखापत झाली आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. म्हणून सौ मेघा राजाराम फंड, वय चाळीस वर्ष, व्यवसाय घरकाम, बाभुळसर खुर्द, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी रांजणगाव पोलीस स्टेशनला महेश वसंत वाळके, राहणार बाभुळसर खुर्द, तालुका शिरूर, जिल्हा पुणे याच्याविरुद्ध कायदेशीर फिर्याद दाखल केलेली आहे. रांजणगाव पोलिसांनी आरोपीविरुद्ध भारतीय दंड कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस, तीनशे चार अ, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, मोट मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस ऑब्लिक एकशे सत्याहत्तरनुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर तिडके हे करत आहेत.